खास नवरात्रीसाठी फक्त 1 चमचा तूप वापरून झटपट होणारे चविष्ट असे आणि तितकेच पौष्टिक लाडू आज बनवूयात. या लाडूंमध्ये साबुदाणा किंवा वरई यांचा वापर न करता किंवा गूळ आणि साखर न वापरता हे आपण बनवणार आहोत. उपवासांमध्ये आपल्याला पित्त, ॲसिडिटी, अशक्तपणा जाणवतो, तर हा उपवासाचा लाडू रोज एक खालनं दिवसभरासाठी फुल एनर्जी मिळते. तसेच एरवी सुद्धा हे लाडू तुम्ही बनवू शकता. या लाडूंमध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, फायबर आणि आयर्न असल्यामुळे लहानांपासून मोठ्यांसाठी हे लाडू गुणकारी आहेत. हे पौष्टिक उपवासाचे लाडू आपण कसे बनवायचे ते आज पाहूयात. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes & artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण इथे पौष्टिक लाडू बनवतोय, तर त्यासाठी मी इथे 1 वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तूप न वापरता मंद गॅसवरच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटांमध्ये खोबऱ्याचा कलर चेंज होतो. खोबरं जास्त करपू द्यायचं नाही, जास्त करपलं तर आपल्या लाडूंचा चव ही बिघडते. तर आता बघा कलर चेंज झालेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता खोबरं आपण काढून घेऊयात. एका परातीमध्ये मी हे भाजलेलं खोबरं काढून घेत आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणा पण आपल्याला असंच खमंग भाजून घ्यायचं आहे. आपण जेवढं हे साहित्य खमंग भाजू, मंद गॅसवर भाजू, तेवढे आपल्या लाडूंना छान चव येते. आणि बघा आता शेंगदाण्यांचा कलर पण चेंज झालेला आहे, एकदम असे खरपूस झालेले आहेत. आता मी गॅस बंद करत आहे आणि हे शेंगदाणेसुद्धा आपण त्याच परातीमध्ये काढून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकताय की बघा आपले शेंगदाणेसुद्धा छान खरपूस आणि खमंग भाजले गेले आहेत. आणि आता याच कढईमध्ये आपण अर्धा चमचा तूप घालून घेऊ आणि त्या तुपामध्ये आपल्याला आता 1 कप मखाणे हे भाजून घ्यायचे आहेत. मखाणे हे थोडे वातड असतात, तर मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेऊ. यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन आणि फायबर हे जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्याला दिवसभराची फुल एनर्जी मिळते. तसंच पचायलाही खूप हलके असतात. आता इथे बघा हा मखाना जो आहे कसा वातड आहे, तर आपण 1 मिनिटभर अजून आपण परतून घेऊया. तर चांगला त्याचा कलर पण थोडा चेंज झालेला आहे आणि मखाने असे कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही इथे आवाज तुम्हाला येऊ शकेल बघा कसं आपलं एकदम क्रिस्पी झालेला आहे आपला मखाना. तर आता गॅस बंद करू आणि हे मखानेसुद्धा आपण आता काढून घेऊ. चांगले खमंग असे भाजलेले आहेत. तर आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचं आणि तूप थोडंसं वितळलं की आपण त्याच्यामध्ये 1 चतुर्थांश म्हणजेच पाव वाटी आपल्याला बदाम घालायचे आहेत आणि बदाम आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. बदामाचा कलर लगेच चेंज होतो आणि थोडेसे फुगल्यासारखे होतात. तर बघा आपल्याला करपू द्यायचे नाहीत. आणि आता हे बदाम चांगले भाजलेले आहेत, तर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा वापरू शकता. मी फक्त बदाम आणि काजूच वापरत आहे. तुम्ही मनुके किंवा अक्रोड हेही वापरू शकता. तर इथे बघा 1/4 कप म्हणजेच पाववाटी आपल्याला काजू घेतले आहेत मी इथे. काजूसुद्धा आपल्याला असेच खमंग कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघा आता काजूंचा कलर चेंज झालेला आहे आणि आपण आता काढून घेऊ. काजू बघा छान भाजले गेले आहेत आणि असे खरपूस भाजले की छान लागतात. आणि इथे बघा, आणि आता हे सगळं साहित्य आपण बघा सगळं छान भाजून घेतलेलं आहे. काजू, बदाम, मखाणे, शेंगदाणे आणि खोबरं. आता इथे 1 कप मी राजगिऱ्याच्या लाह्या पण घेतलेल्या आहेत. राजगिऱ्याच्या लाह्यांमध्ये सुद्धा खूप कॅल्शियम आहे. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घ्यायचं आहे. पण एक काळजी घ्यायची आहे की आपले हे लाडू महिनाभर टिकण्यासाठी आपल्याला इथं मिक्सरचं भांडंसुद्धा खूप कोरडं करून घ्यायचं आहे. आणि या लाया मी थोडे फिरवून घेतल्या आहेत, परंतु अजूनसुद्धा जाड आहेत. तर इथे आपण सगळं जे साहित्य भाजलं आहे त्यात थोडं थोडं घालून परत फिरवून घेऊ, म्हणजे थोडंसं अजून बारीक होईल. तर आता बघा हे सगळं मी फिरवून परत 1 मिनिटसाठी फिरवून घेतलं. तर आता इथे तुम्ही बघू शकता की आपली अशी थोडीशी जाडसर पावडर तयार झालेली आहे. पण ही फिरवत असताना चालू बंद चालू बंद करून मी फिरवून घेतली आहे. तर इथं आपल्या लाडूंना नैसर्गिक गोडवा देण्यासाठी मी इथे खजूर वापरत आहे. तर खजूरमधले सगळे बिया काढलेले आहेत. इथे मी 1.25 वाटी खजूर घेतलेली आहे. तर सगळं साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. थोडीशी खजूर घालून परत हे मिश्रण आहे, ही पावडर आहे ती थोडी फिरवून घेतली. तर आता बघा अशी तरी पण जाड आहे, पण ही फिरवत असताना सुद्धा की मी थोडं चमच्याने हलवून आणि चालू बंद चालू बंद करूनच ही फिरवून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतं की याच्यामध्ये गाठी होत नाहीत किंवा या मिश्रणाला तेल सुटलं जात नाही. तुम्ही इथे पाहू शकता की बघा ही पावडरसुद्धा अशी चांगली कोरडी आहे आणि त्याच्यामध्ये जाडसरपणासुद्धा आहे. बाकीचं सगळं साहित्य जे राहिलं होतं ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात असंच फिरवून घेऊ. तुम्ही इथे पहा की बघा हे चांगली जाडसर असं आपली भरड तयार झालेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण परत खजूर घालून फिरवून घेऊ, कारण असं खजूर सेपरेट फिरवली की ती पूर्ण मिक्सरच्या भांड्याला लागली जाईल, म्हणून या साहित्यांबरोबर आपल्याला थोडी थोडी करून फिरवून घ्यायची आहे. आणि फिरवत असताना चांगलं ओला चिंब असं गोळा होऊ नये म्हणून मी थोडं चमच्याने हलवून घ्यायचं आणि चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायची, म्हणजे लाडूचं मिश्रण हे चांगलं कोरडं राहतं. तुम्ही इथे पाहू शकता की बघा आपल्या ह्या मिश्रणामध्ये अजिबात गोळे किंवा असे गाठी झालेले नाहीत किंवा असं ओलं ओलं झालेलं नाही, एकदम कोरडं राहिलेलं आहे. आणि आता ही खजूर शिल्लक आहे, तर आता आपण परत या खजूरला मिक्सरच्या भांड्यात घेऊन आणि थोडं थोडं हे लाडूचं मिश्रण घेऊन आपण फिरवून घेऊ. तर हे बघा आता मी फिरवलं आहे आणि खजूर घातली तरीसुद्धा एकदम आपलं हे मिश्रण चिकट होत नाही, त्यामुळे फिरवताना चालू बंद चालू बंद करूनच फिरवायचं आहे. तर बघा आता मी एका परातीमध्ये हे मिश्रण काढून घेत आहे. असंच प्रकारे मी दुसरं जे मिश्रण राहिलं होतं ते सुद्धा मी राहिलेली खजूर घालून असंच फिरवून घेतलं. आणि आता हे सगळं आपलं हे लाडूचं मिश्रण आहे हे सगळं फिरवून झालेलं आहे.
आणि तुम्ही इथे पाहू शकताय की बघा याच्यामध्ये कोरडेपणा आहे आणि खजूर घातली तरीही हे मिश्रण आपले चिकट झालेलं नाही. तर यामध्ये आता अर्धा टीस्पून आपण वेलची पावडर घालून घेऊ आणि सगळं थोडंसं मिक्स करून घेऊया. हे लाडूचं मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे इथं आणि आता आपण लाडू बांधूयात. तर आता लाडू वळण्यासाठी आपल्याला बघा जास्त मेहनतसुद्धा लागत नाही, एकदम इझिली आपला लाडू वळला जातो. कारण इथे बघा सगळं हे खजूर वापरलेलं असल्यामुळे इथं जास्त तूप न वापरता फक्त 1 चमचा तुपामध्येच हा लाडू इझिली लगेच तयार होतो, जास्त मेहनतही लागत नाही. बघा हा लाडू आपला तयार झालेला आहे, एकदम झटपट आणि स्वादिष्ट असा पौष्टिक आपला उपवासाचा लाडू हा तयार झालेला आहे. इथं मी थोडीसे पिस्ताचे काप घेतलेले आहेत, एकदम पिस्ता एकदम बारीक चुरा करून घेतलेला आहे. तर त्यामध्ये असं लाडूंना लावून आपला हे लाडू अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. तर बघा किती छान आपला हा लाडू दिसत आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही इथं पिस्ता नाही वापरला तरीही चालेल. आणि दुसरा लाडूसुद्धा बघा इझिली लगेच हे लाडू तयार होतात, जास्त काही मेहनत न घेता झटपट आपण लाडू हे बनवू शकतो. फक्त सुरुवातीला आपल्याला हे सगळं साहित्य असं खमंग भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरला वाटताना थोडंसं चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला लगेच लाडू वळायचे आहेत, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे झटपट हे लाडू तयार होतात. या नवरात्रीच्या उपवासांमध्ये तुम्ही हे पौष्टिक लाडू नक्की ट्राय करा, जितके स्वादिष्ट आहेत तितकेच पौष्टिकही आहेत. बघा इथे मी सगळे लाडू असे तयार करून घेतलेले आहेत, कसे छान दिसत आहेत आणि पिस्ता लावल्यामुळे आपला लाडू अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसत आहे, दिसतोय की नाही छान. आणि हे पहा आता मी हा लाडू तुम्हाला तोडूनही दाखवते. तुम्ही इथे बघा की बघा आपला लाडू अजिबात चिकट नाही, एकदम रवेदार आणि दाणेदार असा हा कमी तुपामध्ये आणि झटपट आपला हा लाडू तयार झालेला आहे. खाल्ल्यानंतर टाळ्यालाही अजिबात चिकटणार नाही. या नवरात्रीच्या उपवासामध्ये रोज एक लाडू खाल्ला तर दिवसभराची फुल एनर्जी मिळेल आणि या उपवासाच्या दिवसांमध्ये पित्त, ॲसिडिटी किंवा अशक्तपणा तुम्हाला जाणवणार नाही. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि अशाच मस्त आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या varsha's cakes & artsy या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.